नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नाशिक महानगरपालिकेचं आलेलं 28 नोव्हेंबर 2025 रोजीचं जे शुद्धीपत्रक आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नाशिक महानगरपालिका पदभरती जाहिरात शुद्धीपत्रकाबाबत आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर नाशिक महानगरपालिकेच्या स्थापनेतील गट क आणि गट ड मधील अभियांत्रिकी व आपत्ती व्यवस्थापन अग्निशामक संवर्गातील रिक्त पदे सरळसेवेने भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी मनपा नाशिक मनपा जाहिरात क्रमांक 1/2025 जे आहे, तर त्या संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर अर्ज करायला सुरुवात झाली होती. अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे तर ती असणार आहे 16 डिसेंबर 2025. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 1 डिसेंबर 2025पासनं. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर मुदत जी आहे तर ती देण्यात आलेली आहे आणि अर्ज करण्यासाठीचा जो ऑफिशियल वेबसाईट आहे तर तेही मी आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. नाशिक महानगरपालिकेची 2025मधली जी भरती आहे त्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching.